श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, ब्रह्मदेवानी देवर्षी नारदांना महाविष्णूंनी केलेली, महादेवांनी केलेली, स्वतः आपण भगवतीची केलेली स्तुती ऐकवली. देवर्षी नारदांना अत्यंत आनंद झाला. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, जगदंबेची मी स्तुती केली, पण त्या जगदंबेकडे मी काही प्रश्न मांडले. ते प्रश्न असे होते की हे देवी, ही सर्व सृष्टी दृश्य अदृश्य अशा दोन प्रकारात विभागली गेलेली आहे आणि या दोन्ही ठिकाणी तुझ्याशिवाय आणखी कुणीच नाही. दृश्यही तू आहे, अदृश्यही तूच आहे. वेदांची वचनं कपोल कल्पित आहेत असं कधीही समजता कामा नये, पण प्रत्यक्ष अनुभव मात्र माझा वेगळा आहे. कसा आहे? श्रुती म्हणतात की सर्वत्र एक ब्रह्म आहे, त्याशिवाय काहीच नाही, आणि अनुभवाला मात्र विविधता येते, त्यामुळे मन मात्र मोठ्या कोड्यात पडतंय. वेद सांगतात त्याप्रमाणे ब्रह्म जर अद्वितीय आहे तर ते ब्रह्म तूच आहेस की ते आणखी कुणी निराळ आहे, हा संशय आता आई तूच निवारण कर. मी आईला म्हणालो, जगदंबे, माझे क्षुद्र मन संशयातीत होत नाही, म्हणून तू स्वतःच निवेदन कर की तुम्ही दोन आहात की एकच आहात. मोठ्या भाग्यानेच आम्हाला आज तुझ्या चरणांजवळ येता आलं, तेव्हा तू स्त्री आहे की पुरुष याचं मला निसंदिग्ध असं स्पष्टीकरण पाहिजे. म्हणजे तुला परमशक्तीला जाणल्यामुळे संसारातून माझी सुटका होईल. आई, तुला जाणता येईल. ब्रह्मदेव म्हणाले, जेव्हा मी अशा प्रकारे जगदंबेला प्रश्न विचारले, एति पृष्टा मया देवी विनया वनतेन च माझ्या प्रश्नांना जगदंबा उत्तर द्यायला लागली. नारदा, जगदंबा म्हणाली, सदैकत्वन्न भेदोस्ति सर्वदेवै ममास्य च योऽसौ साहमहं योऽसौ भेदोस्ति मतिविभ्रमात्. नारदा, जगदंबेनी मला पहिलं उत्तर दिलं की ब्रह्मदेवा, अरे मी आणि परमात्मा हे एकच आहोत, आमच्यात वेगळेपणा असा कोणताच नाही. परमात्मा म्हणतात तोच मी आणि मी जी शक्ती आहे तीच परमात्मा आहे. अज्ञानामुळे आम्ही वेगवेगळे आहोत असं वाटतं. आमच्यामध्ये अतिशय सूक्ष्मतम असा नाममात्र फरक आहे आणि जो शुद्ध बुद्धीचा असेल त्यालाच तो कळेल आणि तोच संसारापासून मुक्त होऊ शकेल, यात अजिबात शंका नाही. सनातन असे कायम ब्रह्म हे एकमेव अद्वितीय आहे. जेव्हा त्याला सृष्टी उत्पन्न करण्याची इच्छा होती तेव्हा ते द्विधारूपी होतं. ज्याप्रमाणे दिवे उपाधी भेदाने दोन भासतात त्याचप्रमाणे, किंवा जसं एकच मुख असतं परंतु अनेक आरशांमध्ये ते निरनिराळं दिसतं. नाहीतर असं पहा की जसा पुरुष आणि त्याची सावली वेगळी वाटते तसेही समज, काहीही समज, आरशांमधलं रूप समज की सावलीप्रमाणे समज, दिसतं वेगळं पण आहे एक. खरं सांगायचं तर कार्य आणि कारणरूपाने आम्ही वेगवेगळे आहोत असं वाटतं. जेव्हा मायेमध्ये विलय होऊन सर्व प्रपंच ब्रह्म्याच्या ठिकाणी एकवटतो आणि त्यानंतर पुन्हा सृष्टीची निर्मिती होते त्यावेळी असा भेद प्रगट होतो. पुन्हा याचेही दृश्यभेद आणि अदृश्यभेद असे दोन प्रकार आहेत. ब्रह्मदेवा, जेव्हा कल्पांत होतो तेव्हा मी पुरुष, स्त्री, नपुसक यापैकी कोणीही नसतं. सृष्टी निर्मितीच्या वेळेपासून हा भेद दिसू लागतो, पण तो खरोखर नसतानाही कल्पनेच्या योगाने बुद्धीला तसा भासतो. सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती की ब्रह्मदेव त्या मायेचा आणि त्यांचा संवाद देवर्षी नारदांना सांगत होते. नारदा, ती जगदंबा मला काय म्हणाली माहिती का? अहं बुद्धिरहं श्रीश्च धृतिः कीर्तिः स्मृतिस्तथा श्रद्धा मेधा दया लज्जा क्षुधा तृष्णा तथा क्षमा कांती शांती पिपासा च निद्रा तंद्रा जरा जरा विद्या विद्या स्पृहा वाञ्छा शक्तिश्चा शक्तिरेव च. ती जगदंबा म्हणाली, ब्रह्मदेवा, बुद्धी, श्री, धैर्य, कीर्ती, स्मरणशक्ती, श्रद्धा, मेधाशक्ती, दया, लज्जा, भूक, तहान आणि क्षमा या सर्व गोष्टी म्हणजे मीच आहे. मीच कांती, शांती, हाव, झोप, गुंगी, वृद्धत्व, तारुण्य, विद्या, अविद्या, ईर्ष्या, वासना, शक्ती आणि निशंकपणा हे सगळं मीच आहे. खरं सांगू का ब्रह्मदेवा, शरीरातील चरबी ती मीच आणि मज्जा, कातडी, दृष्टी, बोलण्याची शक्ती, खरं खोटं, परावाचा, मध्यमा, पश्चंती, वाचा आणि देहातील असंख्य नाड्या या सर्व गोष्टी म्हणजे पुन्हा मीच आहे. या सृष्टीत अशी कोणतीही गोष्ट नाही की जिच्यात मी नाही. हे बघ ब्रह्मदेवा, हे सगळं तू ध्यानात घे. ही सर्व निसंशय माझीच रूपं आहेत. माझ्याशिवाय काय आहे तुला कसं काय सांगता येईल? सांग बरं, माझ्याशिवाय काही आहे का? म्हणून ही सर्व सृष्टी म्हणजे माझाच विस्तार आहे. मी एकच मूळ शक्ती, परंतु सर्व देहांच्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी मी ओळखली जाते. मीच अनेक पराक्रम करते. हे बघ, गौरी ब्राह्मी तथा रौद्री वाराही वैष्णवी शिवा वारुणी चाथ कौबेरी नारसिंही च वासवी उत्पन्नेषु समस्तेषु कार्येषु प्रविशामि तान् करोमि सर्व कार्याणि निमित्तं तन् विधाय वै.
मी एकच मूळ शक्ती आहे, परंतु सर्व देवांच्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी मी ओळखली जाते. मीच पराक्रम करते. ब्राह्मी, गौरी, रौद्री, वाराही, वैष्णवी, शिवा, वारुणी, कौबेरी, नारसिंही म्हणजे खरोखर तुला सांगते, हे मीच आहे. जेव्हा कोणतेही कार्य व्हायचे असते तेव्हा त्यात मी प्रवेश करते. त्या सगळ्या गोष्टी तडीला मी घेऊन जाते. फक्त निमित्ताला कुणीतरी करता दिसतो, दिसतो जरी करता असला तरी कार्य मात्र मीच करते. हे बघ, तुला कुठे कुठे मी आहे सांगू का? पाण्यामधला गारवा, अग्नीची उष्णता, सूर्यातलं तेज, चंद्रातली शीतलता या रूपांनी सुद्धा मीच आहे. मी जर माझा आधार काढून घेतला तर कोणी एक श्वासही घेऊ शकत नाही. हे तू चांगल्या तऱ्हेने समजून घे. माझ्याविना शंकर राक्षसांचा संहार करू शकणार नाही. ज्याच्या ठिकाणची शक्ती निघून गेलेली असते अशा पुरुषाला शक्तिहीन म्हणतात किंवा अशक्त असं म्हणतात.
पण त्याला रुद्रहीन किंवा विष्णुहीन म्हणत नाहीत. पडलेल्याला, भ्यालेल्याला, शत्रूकडून पराभूत झालेल्याला, स्खलन पावला असा जो असेल त्याला अशक्त म्हणतात. पण हा अरुद्र आहे असं म्हणत नाही. का म्हणत नाही? कारण त्यातनं शक्ती गेलेली आहे. रुद्रहीन कोणी म्हणतं का? नाही, शक्तिहीन म्हणतं. खरं आहे ना हो? विष्णुहीन म्हणतं का? नाही. बरं, पडलेला आहे, भिलेला आहे, शत्रूकडून जो पराभूत झालेला आहे त्याला अशक्त म्हणतं ना. कोणी त्याला अरुद्र थोडी म्हणतं, अशक्तच म्हणतं. आता तुझेच उदाहरण घेऊ ना. हे बघ ब्रह्मदेवा, तू रचना जी करतोस तिचं मूळ कारण म्हणजे तुझ्या ठिकाणी असलेली निर्माण शक्तीच आहे. तिच्यामुळेच तुझं कर्तृत्व आहे. अशाच प्रकारे हरी, शंभू, इंद्र, अग्नी, चंद्र, सूर्य, त्वष्टा, वरुण, वायू यांचे कर्तृत्व शक्तीमुळेच आहे. शेष जो एवढी प्रचंड पृथ्वी तोलवून धरतोय त्याच्या मागे खरं कारण आहे शक्ती. जर शक्ती नसेल तर एक परमाणू सुद्धा त्याच्याकडून उचलल्या जाणार नाही. हीच गोष्ट सर्व दिग्गजांच्या बाबतीतही आहे. मी सर्व ठिकाणचे जल शोषून घेते आणि अग्नीचाही संहार करते. मला जर वाटलं तर ब्रह्मांडातील सगळा वायू नष्ट करून टाकू शकते. कधीही कोणत्याही तत्वाच्या ठिकाणी असत भावाची शंका धरू नको. मुळात नसलेले असे काहीच निर्माण होत नसते. उदाहरणार्थ तुला सांगू का, मातीच्या मूळ स्वरूपात पाणी मिसळून त्याचा गोळा बनवला तर मूळ मातीचं स्वरूप राहत नाही. गोळ्याला व्यवस्थित आकार देऊन घडा बनवून भाजून काढला की त्याचं खापरात रूपांतर होतं. पण एक लक्षात घे, खापरात रूपांतर झालं, मूळ मातीचे गोळ्याचे स्वरूप राहत जरी नसले, तसंच एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपात रूपांतरित जरी झालेले असले तर त्याचे आधीचे स्वरूप नष्ट होते, पण मूळ तत्व मात्र नवीन रूपात असतेच. म्हणजे मातीचा गोळा झाला काय, गोळा भाजून घडा झाला काय, माती तर त्याच्यात शिल्लक आहेच ना. स्वरूप बदललं पण माती थोडी बदलली. आता असं पहा की पृथ्वी कुठेच दिसत नाही, मग तिचं काय झालं, ती कुठे गेली असा प्रश्न पडला तर त्या पृथ्वीचे असंख्य सूक्ष्म असे परमाणू झाले आहेत हे खात्रीने समज.
महत्तत्व या नावाने एक तत्व आहे, ते तू स्वीकार. ब्रह्मदेवा, शाश्वत, क्षणिक, शून्य, नित्य, अनित्य, सकृतक आणि अहंकार या सात प्रकाराहून वेगळं असूनही याच सातही प्रकारांनी ते नटलेलं आहे. महत्तत्व या सात प्रकारांनी नटलेलं आहे. अहंकाराची उत्पत्ती त्यातूनच झाली आहे आणि मग पूर्वीप्रमाणेच तू चराचर भूतमात्राची रचना करावी अशी माझी तुला आज्ञा आहे. आता तुम्ही आपापल्या स्थानी माघारी जा आणि तिथे अनेक लोकांची रचना करून राहा. आपापली कार्य यथायोग्य पद्धतीने सुरू करा. ब्रह्मदेवा, मी तुला ही रूपवती सुहासिनी अशी महासरस्वती नावाची शक्ती देते. ही रजोगुणी आहे, हिचा स्वीकार कर. ही शुभ्रधवल वस्त्र ल्यालेली, दिव्य अलंकाराने शोभलेली, उत्तम आसनावर बसलेली जोडीदारीण क्रीडा करण्यासाठी तुला देते आहे. ही सुंदरी तुझी सहचारिणी आहे. हिला अत्यंत पूज्य समज आणि हिची कधी हेटाळणी करू नको, कारण ही माझी विभूती आहे. तू हिच्यासह त्वरित सत्यलोकी जा आणि बीजापासून चार प्रकारची प्रजा निर्माण कर. ते सगळे जीव आपापल्या पूर्वकर्मांसह लिंगकोशात सध्या आहेत. आता त्यांना पूर्वीप्रमाणेच योग्य काळी जन्माला घाल. महर्षी नारदांना अलौकिक जगदंबेनी केलेला उपदेश ब्रह्मदेवानी सांगितला. सुतांची स्वारी म्हणतीये, मुनींनो, हा उपदेश ऐकला. आणखी ब्रह्मदेवाला जगदंबेनी काय काय सांगितलं, कशा प्रकारे ब्रह्मदेवानी ते आपल्या आचरणात आणलं आणि काय घडलं, ऐकूया क्रमाक्रमाने उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.